शेजारी गाणे म्हणतात, मैंने प्यार करके चैन खोया नींद खोया. मी मध्येच गेले त्यांच्या. असं ते माझं पण चालू होतं काम काम आपली चहा पाणी झालेलं आहे मित्रांनो. खूप छान तो शेजारचा माणूस अगदी व्यक्ती गाणं म्हणून डान्स करत होता. हा मला काय माहिती, मी मध्येच गेले, आपला आपला ब्लॉग घेऊन गेले मध्येच, पण तो ब्लॉगमध्ये आलेला नाही आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे तसं करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई या ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज कुठे बाहेर जाणार आहे मी आज जा विचार करते बाहेर जाण्याचा. निघणार आहे आता, निघल्यावर तुम्हाला फोन करते. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदात जाओ. Have a nice day, good day, sweet morning to you all. आता संध्याकाळी आपल्याला प्रवास करायचा आहे, जरा बाहेरगावी जायचं आहे आणि बाहेरगावी जा जायचं आहे, मग तिथून दोन तिथून लगेच आपल्या घरी जायचं, आपल्या ब्रुनोकडे जायचं आहे मित्रांनो आपल्याला. मित्रांनो, शेंगदाण्याच्या पोळ्या होत्या दोन, आणि त्या पोळ्या ना आता फेकूनच दिल्या असत्या. फेकून दिल्या म्हणजे आपण खाली जाऊन कुत्र्यांना घालतोच आहे, पण लगेच नाही असं आपण ठेवणार, मग आपल्या लक्षात राहत नाही कुत्र्यांना घालायचं. मग मी म्हटलं चला त्या दोन पोळ्या ना आपण खाऊनच घ्यावा, असं खराब होण्यापेक्षा मी म्हटलं असं खाऊन घ्यावं दोन पोळ्या. दोन पोळ्या खाल्ल्या ना माझे डोळे झाकायला लागले, मला माझे डोळे झाकायला लागले. गप्पा गप्प सकाळी डोळे झाकतात. चहा घेतला, दोन टोस्ट घेतले चहामध्ये आणि किचनमध्ये गेले. तर म्हटलं अरे ह्या दोन पोळ्या कोणी खाल्ल्या नाही का, लक्षात नाही का कोणाच्या? ते म्हणले नाही. खाणार का नाही? त्याला म्हटलं खाणार का, असं करायचं, खाणार का? तर मग नाही. त्याला म्हटलं खाणार का नाही, मग आपणच खायचं बसून, काय करणार मग. असं मला काहीच ना वाया जाऊ देऊशी वाटत नाही. आपल्या तिकडे काहीच वाया जाऊ देत देत नाही हो. आपल्याकडे मस्त खातात तिकडे सगळे. श्यामा आहे, आपलं घुंगरू आहे, शुभ्रा आहे आपली.
पक्षी ओरडतायत, कुठला पक्षी तेच कळत नाही, खूप छान ओरडतोय. चला तर मित्रांनो, कामाला लागावा, जायचंय आपल्याला, त्याचं काम करते. चला बापरे, आता मी अशीच बाहेर जाणार आहे. ओले केस आहेत आपले, आज आपल्याला असंच जायचंय. आपण इथे आलो, इथं दुर्गा मातेचं मंदिर आहे मित्रांनो. हे दुर्गा मातेचं मंदिर आहे, त्याच्या मागे हे शिवलिंग आहे. काय सुंदर फोटो आहे. मस्त आपली पाणी आयता घडा भरलेला होता तांब्या, मी पाणी पण जल अर्पण केलं शिवजींना. आणि हे बघा, ही आपली माताचं मंदिर आहे, दुर्गा माता मंदिर. इथंच मी उतरले बसने. आज फिरता फिरता इकडे आले, मंदिर दिसलं, म्हटलं चला आपण आता देवळात जाऊन येऊया. आपल्याला कुठं देऊळ दिसलं की लगेच मी जाते. म्हटलं थोड्या वेळ बसावं आणि पुढे जावं. इकडे एकदम शांत वाटतं पहा. झाडे किती मोठी मोठी आहेत बघा, झाडे फार मोठे मोठे आहेत, झाडच तोडत नाही कोणी. या झाडामुळे एवढं थंड वाटतं ना, असं छान वाटतंय मला. इथे मला देवळामध्ये कुठलंही छान वाटतं, प्रसन्न वाटतं. बसले, दर्शन घेतलं घेतलं लगेच नाही द्यायचं, म्हटलं थोडा वेळ थांबते, तुम्ही पटापट दर्शन घ्या. आणि हे झाड आहे वाटतं, पिंपळाचं झाड आहे. झाड दोन झाड आहेत इकडे, इथे एक आहे, एक पुढे आहे मंदिर ते काय ते. आणि हे बघ कसं केलंय बघा झाडाला, पत्र्याच्या वरती कळस काढलेला आहे, कोरून वरती गेलेला आहे असं मला वाटतं बरं का.
एवढ्या गरमीमध्ये फार छान वाटत, थंड वाटतं एकदम, झळ्या नाही काही नाही लागत, शांत एकदम. वर देऊळ उघडं असतं. आणि हे पहा मन्या कसं पाणी पितोय. कधीही या देऊळ उघडे असतं, कसं पाणी पितोय बघा मन्या. त्याला कोणाची भीती, मी शेजारी बसले तर तो घाबरत नाहीये. कारण असं आहे, प्राण्यांना इथं कोणी मारत नाहीये. कुत्रं असो मांजर असो, अजिबात प्राण्यांना मारत नाहीये. किती वेळ झाला पाणी पितोय पहा मन्या कसं पाणी पितोय. शांत. कुत्रं भुकतोय तरी तो पाणी पितो, तू भुक मी पितो. झालं त्याचं पिऊन झालं मन्या. किती छान वाटतं ना असं, सगळे सुखी समाधानी असतात. प्राण्यांपास प्राण्यांपासून माणसंही. देवळामध्ये कधीही या केव्हाही या, कुठल्याच देवळाला लॉक नसतं. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतात माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.